नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी आणि झी मराठीच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, एका कार्यक्रमाने या दोन्ही वाहिन्यांच्या मालिकांची वाट लावून टाकली आहे. झी मराठीवरील शिवा आणि पुन्हा कर्तव्य आहे, तर स्टार प्रवाह वाहिनीवरील LakshmichyaPavalanni आणि थोडं तुझं थोडं माझं या मालिकांचं मोठं नुकसान झालं आहे आणि त्याला कारण ठरलं आहे बिग बॉस मराठी सीझन 5. मित्रांनो, सध्या कलर्स मराठी वाहिनीवर बिग बॉस मराठी सीझन 5 हा कार्यक्रम सुरू झाला आहे. बिग बॉस सुरू होताच या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसादही मिळत आहे. त्यामुळे बिग बॉस मराठीचा TRP सध्या टॉपला आहे. बिग बॉस मराठी रोज रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत सुरू असतो. त्यामुळे 9 ते 10 वाजेपर्यंत ज्या मालिका प्रदर्शित होतात त्यांचा TRP आता प्रचंड घसरला आहे. झी मराठीवर 9 वाजता शिवा मालिका लागते, तर 9:30 वाजता पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका. स्टार प्रवाह वाहिनीवर 9 वाजता थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका लागते, तर 9:30 वाजता LakshmichyaPavalanni. मात्र एकट्या बिग बॉसमुळे या चारही मालिकांचे मोठे नुकसान होत आहे. बिग बॉस पाहणारा प्रेक्षक वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या मालिकांकडे आता प्रेक्षक पाठ फिरवताना दिसत आहेत आणि यामुळेच या मालिकांचा TRP आता प्रचंड घसरला आहे, ज्यामुळे या मालिकेतील कलाकारही आता टेन्शनमध्ये आले आहेत.